Audio Jungle. आपण पाहताय सह्याद्री न्यूज, सत्याची बाजू मांडणारे हक्काचं न्यूज चॅनल. तेजस्मिता भोसले जिल्ह्यात पहिली. चाळीसगाव येथील मराठा आरक्षणाचे शिलेदार चितेगावचे सुपुत्र मनोज रमेश भोसले यांची मुलगी कुमारी तेजस्मिता मनोज भोसले हिनं महाराष्ट्रातल्या युनिव्हर्सिटीमध्ये पाचवा क्रमांक व दीड लाख विद्यार्थ्यांमध्ये पाचवा क्रमांक मिळवत एरोस्पेस इंजिनिअरिंगमधील सर्व डिपार्टमेंटमध्ये प्रथम क्रमांकानं उत्तीर्ण होत गोल्ड मेडल मिळवले. या फील्डमध्ये आत्तापर्यंत जळगाव जिल्ह्यात तेजस्मिता ही पहिली आहे. त्याबद्दल तेजस्मिताचं सर्वत्र कौतुक अभिनंदन होत आहे. तसेच तिच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहणारे, तिला या यश शिखरापर्यंत पोहोचवणारे आई वडील सौ संध्या भोसले व मनोज भोसले यांना सर्व श्रेय जाते, असं कुमारी तेजस्मिता मनोज भोसले हिनं सांगितलंय. तालुक्यात सर्वत्र कौतुकास्पद अभिनंदन करण्यात येत आहे. अशाच ताज्या बातम्या पाहण्यासाठी सह्याद्री न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.